सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 24 मे 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणारी दैनंदिन माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे ठिकाण पवई नाका सातारा. पुणे बंगळूर आशियाई महामार्ग ठरतोय जीवघेणा. 4 महिन्यांमध्ये तब्बल 22 अपघात, 7 जणांचा मृत्यू. पुणे बंगळूर आशियाई महामार्गाच्या सहा पदरीकरणाचा घातलेला घाट प्रवाशांच्या जीवावर बेतणारा ठरत आहे. अशास्त्रीय वळणे, धोकादायक मार्ग, चिखल मातीचे ढिगारे, उघडी गटारे आणि जीवघेण्या खड्ड्यांनी प्रवासी अक्षरशः त्रस्त झाले आहेत. या परिस्थितीमुळेच अपघातही वाढले असून गत 4 महिन्यात महामार्गावर तब्बल 22 अपघात झाले असून यामध्ये 7 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. गोडोलीतील दुकानांचे शटर पावसामुळे बंद, रस्ते जलमय.
सातारा शहर व परिसरात सलग 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा शहरातील विक्रेते, हातगाडीदार तसेच दुकानदारांना मोठा फटका बसला आहे. समतल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहिल्याने ग्राहकांनी खरेदीकडे पाठ फिरवली. त्यामुळे शाहूनगर तसेच गोडोलीतील अनेक दुकानदारांना दुकाने बंद ठेवावी लागली. सीएनजी पंप वाढवण्याची रिक्षा चालकांची मागणी. सातारा शहरामध्ये पर्यावरणपूरक ठरणाऱ्या सीएनजी रिक्षांसाठी शहर आणि परिसरात सीएनजी पंप वाढवावे अशी मागणी रिक्षा चालक करत आहेत. पंपावर सीएनजी गॅस भरताना स्वतंत्र लाईन नसल्यामुळे रिक्षा चालकांना तब्बल 3-3 तास रांगेमध्ये अडकून राहावे लागत आहे. त्यामुळे व्यवसायाचा वेळ गॅस भरण्यातच घालवण्यास त्यांनी व्यवसाय कधी करायचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. लिमखिंड ते आणेवाडी सेवा रस्त्याची दुरावस्था, मार्गावर सर्वत्र खड्डेच खड्डे, वाहनधारकांना करावी लागते कसरत. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे लिमखेड ते आणेवाडी टोल नाक्यापर्यंतचा सेवा रस्ता पूर्णपणे उखडलेला असून जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांनी या रस्त्यावर प्रवास करताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. वाहन चालकांसाठी धोकादायक ठरू पाहणारा हा मार्गावरील हा सेवा रस्ता खूपच खराब झाला आहे. या सेवा रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात असल्याने हा रस्ता दरवर्षी खराब होत आहे. निकृष्ट दर्जाचे होत असलेले येथील डांबरीकरण त्याचा नाहक त्रास वाहन चालकांना सोसावा लागत आहे. त्यामुळे महामार्ग प्राधिकरणाने हा रस्ता चांगला करावा अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. कराड चिपळूण रस्त्यावर वाजेगावजवळ ट्रक अडकल्याने वाहतूक ठप्प. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गावरील रुंदीकरणाचे काम सध्या वाजेगाव परिसरात सुरू असून खोदलेल्या रस्त्याजवळ बुधवारी एक मालट्रक चिखलात अडकला. परिणामी काही वेळ वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. डोंगरी भागातील रस्ते कामात यंदाही दर्जाचा बोजवारा उडाल्याचे स्पष्ट झाले असून या प्रकरणाने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वडोली भिकेश्वर तालुका कराड येथील 3 एकर शेती गेली वाहून. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या वळीव पावसामुळे कराड तालुक्यातील वडोली भिकेश्वर येथील हुमरी नावाच्या शिवारातील सुमारे 3 एकर शेती हळद पिकासह वाहून गेली. त्यामुळे शेतकऱ्याला लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. गुरुवार दिनांक 22 मे रोजी ही घटना घडली. परिसरातील शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने अनेक शेतकऱ्यांचे बांध फुटल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. वडूज बस स्थानकाला तलावाचे स्वरूप. खटाव तालुक्यातील महत्वाच्या वडूज बस स्थानकाची दयनीय अवस्था झाली असून गेली अनेक वर्ष हे बस स्थानक विविध समस्यांनी घेरले असून मागील आठवड्यापासून पडणाऱ्या पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी साचत राहत असल्याने साहेब आता लाल गाडी नको, होडीच पाठवा अशी तीव्र स्वरूपाच्या भावना प्रवासी वर्गातून उमटत आहेत.
गेल्या आठवड्याभरापासून पडणाऱ्या वळीव पावसामुळे या बसस्थानक परिसरात पाणी साचून राहत असून याचा त्रास नेहमीच ये जा करणाऱ्या प्रवाशांना होत आहे. वाठारवाई रस्त्यावर पडले वडाचे मोठे झाड. 2 दिवसापासून पडत असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे वाठार स्टेशन वाई रस्त्यावर मोठे वडाचे झाड कोसळल्याने काही काळ या रस्त्यावर वाहतूक विस्कळीत झाली होती. दिनांक 23 मे रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वाठार वाई रस्त्यावर वास्टाड स्टेशन नजीक ब्रिटिशकालीन जुने वडाचे झाड पडल्याने काही काळ हा रस्ता बंद झाला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांची रांग लागली होती, त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. वाठार स्टेशन येथील आठवडी बाजार असल्याने पिंपळे बुद्रुक, वाघोली, सोनके, नांदवळ, नायगाव या भागातील लोक बाजारासाठी येत असतात. मात्र रस्त्यावरच वडाचे भले मोठे झाड पडल्याने वाहतूक पूर्णपणे बंद होती, त्यामुळे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागला. वाई बस स्थानकाजवळ ओढ्याचे पाणी रस्त्यावर. सुरूर ते वाई रस्त्याचे काम शासनाच्या रस्ते विकास महामंडळाच्या वतीने महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या या कंपनीला देण्यात आले आहे. या कंपनीने वाई एसटी बस स्थानकासमोर ओढ्यावरील खचलेल्या रस्त्याचे काम गेल्या 2 महिन्यांपूर्वी केले होते. रस्ता क्रॉसिंगच्या टाकण्यात आलेल्या सिमेंटच्या पाईपच्या चुकीच्या पद्धत टाकल्याने पहिल्याच पावसात ओढ्याचे पाणी रस्त्यावर आले. रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्याने वाहन चालकांना पाण्यातून वाट काढताना कसरत करावी लागत होती. वळवाच्या पावसाने बिघडवले पर्यटन स्थळाचं अर्थचक्र. वळीव पावसाने जिल्ह्याचे जनजीवन विस्कळीत झाले असतानाच या पावसाचा जिल्ह्यातील पर्यटन स्थळांनाही फटका बसला आहे. पावसाच्या धास्तीने पर्यटकांनी पर्यटन स्थळांकडे पाठ फिरवल्याने येथील अर्थचक्राला काही अंशी ब्रेक बसला आहे. महाबळेश्वर पाचगणीतील स्थानिकांना याची सर्वाधिक झळ बसली असून पाऊस उघडून पर्यटनाची गाडी रुळावर यावी याची जो तो आतुरतेने वाट पाहत आहे. मे महिना सुरू झाला की महाबळेश्वर पाचगणी येथील पर्यटनाचा मुख्य हंगाम सुरू होतो. जगभरातील लाखो पर्यटक या पर्यटन स्थळांना भेटी देत असतात. 10 जून पर्यंत पर्यटकांची रेलचेल सुरू असते. मात्र यंदा ऐन हंगामात वळीव पावसाने दाणादाण उडवल्याने पर्यटकांनी जिल्ह्यातील बहुतांश पर्यटन स्थळाकडे पाठ फिरवली आहे. येत्या काही दिवसात पाऊस उसंत घेऊन परिस्थिती पूर्ववत होईल अशी आशा स्थानिकांना आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.